काँग्रेस हा गाढवांचा पक्ष आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्या भेटीनंतर काँग्रेस गाढवपणा करणार असं वाटलंच होतं, प्रकाश आंबेडकरांनी टीका केली आहे. काँग्रेस हा गाढवांचा पक्ष आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्या भेटीवरून गाढवपणा करणार हे वाटलंच होतं, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे सोलापूरचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. भेटीचं राजकारण करणं हे काँग्रेसवाल्यांना जमतं असंही ते म्हणाले. इलेक्शन हे लोक कोणाला निवडून देतात त्यावर अवलंबून असतं, मात्र असे डावपेच करणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीत लोक त्यांना धडा शिकवतील असंही ते म्हणाले. सुशीलकुमार शिंदे आणि प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीनंतर उलटसुलट चर्चा सुरू होत्या. प्रकाश आंबेडकर यांनी सुशीलकुमार शिंदे यांना पाठिंबा दिला. वंचितचा काँग्रेसला पाठिंबा अशा अफवांना ऊत आला होता. यावरून प्रकाश आंबेडकर यांनी खरमरीत टीका केली. भेटीचं राजकारण करणं हे फक्त काँग्रेसला जमतं आणि राजकारण करणाऱ्यांना लोक जनता धडा शिकवेल असा घणाघात त्यांनी यावेळी केला.
एक लक्षात घ्या की काँग्रेस पक्षाकडून हा गाढवपणा होणार याची मला असताना अत्यंत जाणीव होती, कारण का ते गाढवाचंच पक्ष आहे, दुसरं को कोणाचंच नाही आहे. भेटी इलेक्शनमध्ये भेटी होतात याच्याबद्दल दुमत नाही, पण भेटीचं राजकारण करणं हे काँग्रेसवाल्यांनाच त्या ठिकाणी जमतं आणि त्यांनी असताना ते केलेलं आहे. त्याच्यामुळे इलेक्शन म्हणजे दुश्मनी असं मी कधीच त्या ठिकाणी मानलेली नाही. शेवटी इलेक्शन हे लोक कोणाला निवडून देतील त्याच्यावरती असणारा परिणाम आहे. परंतु काँग्रेसचे हे जे डावपेच असतात, त्याला ते डावपेच म्हणतात, कोणाला तरी जाऊन भेटायचं, मग त्याच्याबरोबर फोटो काढायचा आणि मग त्याला असताना व्हायरल करायचं आणि मग म्हणायचं अरे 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 असं झालं तसं झालं. लोक ह्यांना धडा शिकवतील असं मा अशी अशी माझी माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.